तर बघा काय जाहिरात आहे ही. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात, मान्यता दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संस्थेचं नाव आहे शिक्षण सेवा मंडळ, उरळ बुद्रुक, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. संस्थेचं नाव आहे शिवशंकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, उरळ बुद्रुक, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. पवित्र प्रणालीद्वारे रिक्त पदानुसार इयत्ता अकरावी बारावी कला खालील पदे भरायची आहेत. मराठीसाठी उच्च प्राथमिक शिक्षक नियमाप्रमाणे वेतनश्रेणी संख्या एक आहे, शंभर टक्के अनुदानित आहे. अर्थशास्त्र राज्यशास्त्रासाठी जागा आहे. शिकवण्याचं माध्यम मराठी, शैक्षणिक पात्रता एम ए अर्थशास्त्र राज्यशास्त्र आणि व्यावसायिक पात्रता आहे बी एड. नंतर मराठी माध्यम आहे. उच्च माध्यमिक शिक्षक नियमाप्रमाणे एक जागा आहे, शंभर टक्के अनुदानित. इंग्रजी समाजशास्त्रासाठी शिकवण्याचं माध्यम मराठी, एम ए इंग्रजी मराठी आणि व्यावसायिक पात्रता आहे बी एड. वरील पदे अनुसूचित जाती एक, भजब एक संवर्गातून भरण्यात येतील. उमेदवारांनी पवित्र प्रणाली या संकेतस्थळावर स्वप्रमाणित केलेली माहिती असेल तरच ते विद्यार्थी ते शिक्षक म्हणून ऑनलाईन अर्ज करू शकतील. वरील सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल दिलेल्या सर्व अटी व नियम उमेदवारांना बंधनकारक राहतील. त्यानंतर दुसरी जाहिरात बघा काय, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात दोन विथ इंटरव्ह्यू आहे. कोयना एज्युकेशन सोसायटी, पाटण, तालुका पालटण, पाटण डि डिस्ट्रिक्ट सातारा, सातारा जिल्ह्यातील पाटण येथील ही संस्था आहे. प्रेरणा एज्युकेशन सोसायटी पाटणच्या व्यवस्थापनाच्या माध्यमिक शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण केलेल्या उमेदवारांच्या पवित्र प्रणालीद्वारे नोंदणी केलेल्या उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा आता अनुसूचित जातीसाठी एकूण जागा आहे झिरो, अनुसूचित जमातीसाठी दहा दहा जागा आहेत, अनुसूचित जमाती पेसासाठी झिरो आहे, विजा दोन तीन जागा आहेत, भजब झिरो आहे, भजक एक जागा, भज ड एक जागा, इतर मागासवर्ग झिरो, विमा प्र दोन, ई डब्ल्यू एस चार, ए सी बी सी चार, खुला पंधरा असे एकूण बत्तीस जागा बत्तीस जागा आहेत. बघा आता मराठीसाठी शिक्षण सेवा एक ते पाचसाठी, इयत्ता पाचवीसाठी सर्व विषयासाठी शिकवण्याचं माध्यम मराठी आहे. नंतर शिक्षणसेवक सहावी ते आठवीसाठी मराठी एक, इंग्रजी तीन, हिंदी एक, गणित विज्ञान सात, गणित तीन, विज्ञान तीस आणि अठरा अशा प्रकारे मराठी माध्यम. आणि विज्ञ शिक्षणसेवक नववी ते दहावीसाठी मराठी एक, इंग्रजी तीन, हिंदी तीन, गणित विज्ञान सात, गणित तीन, विज्ञान तीस वीस अशा प्रकारे आहे. तर तर बघा सर्वसाधारण सूचना काय आहेत की अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांनी पैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्र स्वप्रमाणित केलेली आहे असे उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतात. नंतर शैक्षणिक अर्थ धारण क करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीक्रम नमूद पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करू शकतील. इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी गटातील पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकतील. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सी टी ई टीकरिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल टी ई टी लागल्यानंतर झालेला असेल तर ते उमेदवार अर्ज कर करण्यास पात्र ठरतील. सहावी ते आठवीच्या गटातील इतिहास, भूगोल, समाजशास्त्र विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा T E T, C T E T सामाजिक शास्त्र विषय घेऊन टी ई टी पेपर दोन, C T E T paper दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवीच्या गटातील भाषा विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा T E T, C T E T गणित, विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र यापैकी कोणते विषय घेऊन टी ई टी पेपर दोन, सी ई टी पेपर दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या दोन्ही जाहिरात समजल्या असतील. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.